आणि दोघांचं शुभमंगल झालं. मित्रांनो, म्हणून मी त्यांना शुभेच्छा दिल्यात, नांदा सौख्य भरे. आता खुद्द उद्धव ठाकरेंनी सांगितलंय, आमच्या दोघांमधील अंतरपाट हटवलंय, काढून घेतलंय, बाजूला झालाय, सारला गेलाय आणि त्यामुळे आता आमची गळाभेट झालेली आहे. आता खुद्दच उद्धव ठाकरेंनीच ते मान्य केलंय, तर आम्हाला बोलायला काय शरम आहे, लाज आहे, लज्जा आहे? कारण उद्धव ठाकरेंना असे टोमणे मारणं असे समजून जातं तुम्हाला, जास्त बोलण्यात काय अर्थ नाही. त्याच्यातच त्यांना एक गंमत वाटते, मजा वाटते. ती लखब असते त्यांची एखादी बोलताना, त्या लखवीमध्ये बोलणं वगैरे. आणि गेल्या कित्येक वर्षात त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असाल, विरोधकांवरती त्यांनी ज्यावेळी तोफा डांगल्यात, मग ते भारतीय जनता पार्टीसोबत असो किंवा महा